हॅलो, कशा आहात तुम्ही सर्व? तर आज आपण इथे दही कसे तयार करायचे मातीच्या भांड्यामध्ये ते पाहणार आहोत आणि तेही एकदम घरच्या घरी घट्ट दही कसे तयार करायचे आईस्क्रीमसारखे ते सुद्धा आपण पुढे रेसिपीमध्ये पाहणार आहोत. आणि अशा प्रकारे आपले दही इथे बनवून रेडी होणार आहे. चला तर मग आपण थोडाही वेळ वाया न घालवता रेसिपी स्टार्ट करूया. तर सर्वात आधी इथे मी दूध गरम करून घेतले आहे एक पॅकेट आणि ते स्लो गॅसवरती आपण 5 ते 10 मिनिट उकडून घेतले आहे गॅसवरती आणि ते लो फ्लेमवरती आपण त्याला उकडून घेतले आहे. त्यानंतर इथे आपण मातीचे भांडे घेतले आहे, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. तर आपण अशा प्रकारे कुठलेही गोल मातीचे भांडे घ्यायचे आहे आणि त्या मातीच्या भांड्यामध्ये इतके चांगले दही बनवून रेडी होते. आणि आता पुढे आपण पाहणारच आहोत ते. तर चला आपण हे गरम केलेले दूध इथे थंड करून घेतलेले, त्यानंतर आपण हे थंड करून घेतलेले दूध आपल्याला या मातीच्या भांड्यामध्ये हळूहळू टाकायचे आहे, नाहीतर दूध बाहेर येऊ शकतं. त्यामुळे आपल्याला इथे हळूहळू हे मातीच्या भांड्यामध्ये दूध टाकायचे आहे. आणि आपण इथे 1 लिटर दूध घेतले आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसार जितके तुम्हाला दही बनवायचे आहे तितक्या क्वांटिटीने तुम्ही दुधाचा वापर करू शकता. तर आता आपण इथे हे सर्व दूध या मातीच्या भांड्यामध्ये काढून घेतले आहे आणि त्यानंतर इथे मी दही घेतलं आहे. दही आपण आपल्या प्रकारे घेऊ शकतो, जसं की जर का आपल्याला आंबट दही बनवायचं असेल तर आपण डायरेक्ट डेअरीमधनं आंबट दही घेऊ शकतो किंवा आपल्याला ते डब्यामधले दही ते जास्त आंबट नसतं तेही घेऊ शकतो आपण. आणि आपण जर का घट्ट दह्याचा वापर केला तर आपले इथे घट्ट दही बनून तयार होईल आणि पातळ दह्याचा वापर केला ज्याच्यामध्ये थोडेफार पाणी असते तर आपले दहीसुद्धा इथे पातळ बनून तयार होईल. तर इथे मी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम दह्याचा वापर केला आहे. आणि हे आपल्याला आता 7 ते 8 घंट्यासाठी असेच ठेवून द्यायचे आहे, न हलवता एक साईडला आपण हे ठेवून देणार आहे. आणि 7 ते 8 घंटे तासाने 7 ते 8 तास झाले त्यानंतर आपले दही बनवून इथे रेडी होणार आहे. झाकण काढून आपण त्याला पाहायचे आहे. तर पहा, आईस्क्रीमसारखे आपले दही बनवून इथे किती छान टेक्चरमध्ये रेडी झाले आहे आणि किती घट्ट दही. चमचाला मी उलटे केले आहे तरी पण चमचामधली दही काही पटकन खाली पडत नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथे दही किती घट्ट प्रकारे बनून तयार झाली आहे. अशा प्रकारे दही बनवायचे असेल आपल्याला तर तुम्ही ह्या साऱ्या गोष्टींची काळजी घ्याल की स्टेप बाय स्टेप आपल्याला कसे दही तयार करायचे आहे. तर एकदम अगदी अशाच प्रकारे आपले दही बनवून इथे रेडी होईल. तर पहा, हे किती घट्ट दही बनवून इथे रेडी झाले आहे, अगदी आईस्क्रीमसारखे. आणि याच्यामध्ये थोडंसंही पाणी नाही आहे आणि एकदम घट्ट दही बनवून इथे आपले हे रेडी झाले आहे. आणि हे दही आपण भरपूर याच्या आपण रेसिपी तयार करू शकतो. जसं की आपण ह्याचं छाछ बनवूनसुद्धा पिऊ शकतो किंवा आपण ह्याला पराठ्याबरोबरसुद्धा खाऊ शकतो. आणि आपल्याला पराठ्याबरोबर खायचं असेल तर त्यामध्ये थोडंसं मीठ घालून आपण हे पराठ्याबरोबर खाल्लं असता खूपच चविष्ट आणि खूपच टेस्टी लागतं. आणि आपण दहीमध्ये साखर घालूनसुद्धा खाऊ शकतो, तेही खूप छान लागतं. आणि जर का आपल्याला बिर्याणी बनवायची असेल घरी तर तुम्ही एक दिवस अगोदर अशा प्रकारे घरामध्ये दही बनवलं असता तर आपल्याला बिर्याणीमध्ये ही दही बनवून असेल रेडी घरामध्ये तर तेही आपल्याला दुसऱ्या दिवशी असं बिर्याणीमध्ये टाकायला कामी पडेल. दही हे आपल्या पोटासाठी खूपच थंड असतं आणि हे खाल्ल्यास आपले आरोग्यसुद्धा चांगले राहतात आणि आपल्या केसालाही बरेचसे फायदे होतात. आपले केस ही गळतात तर तेही थांबतं आणि बरेचसे फायदे आपल्या शरीराला दही खाल्ल्यामुळं भेटतात. दह्याचे आठवड्यातून एकदा किंवा दोनदा सेवन करणे आपल्या शरीराला, आरोग्याला खूपच फायदेदायी ठरतं. तर त्याकरिता आपल्याला दही अशा प्रकारे घरामध्ये बनवून ठेवले असता त्याचे आपण बरेचसे वापरात त्याला घेऊ शकतो, बरेचसे त्याचे फायदे आहेत. आणि जर का तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका. आणि जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या खाली जे सबस्क्राईबचे बटन दिले आहे त्याला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन सुद्धा क्लिक करा. माझ्या अशाच नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात. आणि जर का ही रेसिपी आवडली असेल तर शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you आणि बाय बाय.